बहिणी भावांनो, काय चाललंय तुमचं? सकाळचा गुड मॉर्निंग तुम्हाला. तर बहिणी भावांनो, चहा पाणी तर झालंच असेल, माझं पण झालेलं आहे. तर बहिणी भावांनो, तुम्हाला एक खुशखबरी. तर काय मागडल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं कढई आणायची. तर बघू शकता, हो का, कढई घेतलेली आहे. थांबा हा, हो का, पाणी ठेवलं होतं. डॅन नवीन नवीन कॅट कॅट कढई नंबर एकच. हा, तर आज आपल्याला ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, भाजी नंबर एकच बनवायची आणि ती पण चिकनची. तर हो का, चिकन बी आणलेलं आहे फर्स्ट क्लास. आणि त्याच्यासाठी हो का कांदा, लसूण, अद्रक, टमाटर, आता मसाला पुडी आणायला लावलेली आहे. खोबरं घेतलं भाजून, त्याची टाकायची आपल्याला रेसिपी चिकनची. तर चला गावरान पद्धतीने बनवूया चिकन करी. तर आवडली असली तर नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करा. आणि हो, माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि माझ्या चॅनलमध्ये कुणी नवीन असाल ते त्यांनी बेल आयकॉन प्रेस करून सबस्क्राईबचं बटन दाबा. तर चला बनवूया. तर बघू शकता, चिकन आणलं आणि धुवलं, बघू शकता. हां, आहे का चिकन? हां, चिकन आणलं, दोन पाण्यानं धुवलं. तर चला बनवूया, पिटवूया कढई आणि ओतूया तेल. तर कढई पिटवलेली आहे, तेल ओतलेलं आहे. आता टाकूया कांदा. कांदा होऊ दे तेलामध्ये लाल. मी बनवते असं असं बनवते, असं दाखवते तुम्हाला, मला जसं येतं तसं गावरान पद्धतीनं. तुम्ही पण असंच बनवा. ठेव. साखर संपली होती ना, ठेव मसाल्याची पुडी दे इकडं. हा, मसाला आणलाय, कोणता आहे रे? चिकन मसाला सुहाना. कांदा झालेला आहे लाल आणि लसूण पण टाकलाय त्याच्यामध्ये. आता टाकते टमाटर. टमाटर, लसूण, कांदा सगळं टाकलंय त्याच्यामध्ये. हा, तेलात टाकते हलवायला. बघू शकता. आणि आता टाकूया चिकन. एक मसाल्याची पुडी फोडून जरा. हो हो, हे बघू शकता, टाकलं चिकन. आता टाकते मीठ.
हे बी फोड हळद. आता टाकते मीठ. आणि इकडे हळद.
काम
एकच दी पुढे. ती फोडायची नाही, मोबाईल हातात धरलाय. हळद फोडत. हो का, टाकते मसाला.
ना.
तर ह्या का बघू शकता, आता हलवते. हो का, बघू शकता. आता टाकते हळद. लई नका हळद बी, लई नको हळद बी, बस थोडीच. बघितलं का? आता हलवते जरा मस्त मध्ये. तर आता दिले तेलामध्ये हा शिजायला. हे बघा, तेलात शिजायला सगळं सामान टाकून. आणि आता खोबरं टाकायचं आणि काळी चटणी आणि पाणी वाढवून शिजू द्यायचं जरा. आता तेलात शिजायलेलं आहे, चिकन लागलेलं आहे शिजायला, बघू शकता. सगळा माल मसाला ते टाकून करू. तर आता ह्या का खोबरं घेतलं वाटून पिसून आणि आता खोबरं टाकायलेली आहे मी. हां, आणि आता चटणी बी टाकते थोडी. चटणी काढायला. हां, हे का बघू शकता काळी चटणी. तर खोबरं आणि काळी चटणी टाकलेली आहे. हे का आणि आता शिजू द्या रटरट. मीठ बीठ, तिखट, मसाला पुडी सगळं टाकलेलं आहे. नंबर एक बनवलेली आहे भाजी. तर शिजल्यावर होती फर्स्ट क्लासच. हा, नंबर एक भाजी बघू शकता. चिकन करी कोणाकोणाला आवडती त्यांनी मला लाईक, कमेंट, शेअर करा आणि कमेंट पण करा बरं का बहिणी बाबा. हां, चांगली झाली का, कशी झाली गावरान पद्धतीनं. आपल्यात काय आहे तर काय नाही, पण तरी पण टेस्ट देत आहे. आपल्याकडे तेवढ्या सामग्र्या नाही त्या. हे बघा, बघू शकता, शिजायले रट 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 रट. तर आपल्याला किती पाणी वाढवायचं ते वाढवून भाजी झाली तयार. जरा थोडं 10 मिनटं शिजू देते आणि झाली मग भाजी तयार. किती वाढवायचं ती करून. आणि आता टाकते भाकरी धाप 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 पांढऱ्या शिपट. आणि मग यायचं जेवायला चिकन करी आणि ते. बरोबर आहे का नाही? आवडते का नाही? हा, या मग माझ्या हातचं खायला एका दिवशी. आणि हो, तुम्ही पण असंच बनवा बहिणी भावानो, पण जरा तुमच्याकडे जास्त मसाला असेल, माझ्याकडे कमी आहे जरा आपल्या परिस्थितीनुसार. बरोबर आहे का नाही? तर तेवढा मसाला काय नाही माझ्याकडे, जसं आहे तसं मी बनवलेला आहे. मला जसं येतं तसं गावरान पद्धतीनं.